हिवाळ्यात जेव्हा भरपूर भाज्या बाजारात येतात तेव्हा अगदी आवर्जून करावे असे पराठे आज आपण करणार आहोत. पराठे मस्त हेल्दी आहेत, भरगच्च आहेत आणि पोटभरीचे आहेत. सकाळच्या नाश्त्यासाठी, डब्यात नेण्यासाठी, अगदी जेवणासाठी हे पराठे तुम्ही नक्की करू शकता. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर हे पराठे करण्यासाठी सुरुवातीला आपण कणिक भिजवून घेऊया. एका मोठ्या भांड्यामध्ये मी मेजरिंग कपनी तीन कप गव्हाचं पीठ घेते आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया आणि एक चमचाभर ओवा हातामध्ये थोडासा क्रश करून घालून घेते. ओव्यामुळे पचनही चांगलं होतं आणि पराठ्यांना स्वादही मस्त येतो. पराठ्यांचं वरचं कवर मस्त खुसखुशीत व्हावं म्हणून यामध्ये एक मोठा चमचा तेल घालून घेऊया. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याची आपल्याला पोळ्यांपेक्षा थोडीशी घट्टसर कणिक भिजवून घ्यायची आहे. इथे मी तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. या प्रमाणामध्ये मध्यम आकाराचे साधारण बारा पराठे होतात. तुम्हाला जितके पराठे करायचे त्यानुसार पिठाचं प्रमाण कमी जास्त करा. तर कणिक भिजवून झालेली आहे. किंचित घट्टसर कणिक भिजवून घेतलेली आहे. आपलं पराठ्याचं सारण होईपर्यंत कणिक छान मुरू देऊया. तर हे पराठे करण्यासाठी इथे मी साधारण चारशे ग्रॅम फ्लॉवर घेतलेला आहे. फ्लॉवर स्वच्छ गरम पाण्यात धुवून घेतलेला आहे. तर पराठ्यांसाठी फ्लॉवर आपल्याला खूप बारीक बारीक कापून घ्यायचं आहे, म्हणून फ्लॉवर मी चॉपरमधून चॉप करून घेते. एका वेळेला संपूर्ण फ्लॉवर चॉप होणार नाही म्हणून दोन बॅचेसमध्ये बारीक करून घेते. तुमच्याकडे जर असं चॉपर नसेल तर तुम्ही फ्लॉवर किसून घेऊ शकता. तर फ्लॉवर इथे अगदी मस्त बारीक झालेला आहे. उरलेला फ्लॉवर बारीक करताना यामध्ये मी आता थोडे मक्याचे दाणे घालून घेते. तर इथे मी अर्धा मका घेतलेला आहे. मका बॉईल वगैरे करून घेतलेला नाही आहे, कच्चा मका आहे. याचे दाणे आपण यामध्ये काढून घेऊया. फ्लॉवरसोबत मकाही आपण चॉपरमधून बारीक करून घेऊया. हा पराठा हेल्दी यासाठी की हिवाळ्यात मिळणाऱ्या बऱ्याच भाज्या आपण या पराठ्यामध्ये घालणार आहोत. तर इथे आपलं मका आणि फ्लॉवर छान बारीक झालेला आहे. एका मिक्सरच्या भांड्यात मी एक मिरची घालून घेते. सहा सात लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, एक इंच आलं आणि एक चमचाभर जिरं याची आपण पेस्ट करून घेऊया. तर इथे मी अशी याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण पराठ्याचं सारण करायला घेऊया. गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये एक चमचाभर तेल घालून घेते. यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालून घेते. कांद्याचा रंग थोडासा बदलेपर्यंत आणि कांदा किंचित सॉफ्ट होईपर्यंत आपण परतून घेऊया. तर साधारण दोन मिनिट परतल्यावर कांद्याचा रंग बदललेला आहे आणि कांदा किंचित मऊसर झालेला आहे. आता यामध्ये आपण जी आलं लसूण मिरचीची पेस्ट केलेली आहे ती घालून घेऊया. पेस्टही आपण साधारण एक ते दोन मिनिट परतून घेऊया, म्हणजे आलं लसणाचा कच्चेपणा कमी होईल. तर ही पेस्टही आपण एखाद दोन मिनिट तेलामध्ये छान परतून घेतलेली आहे. यामध्ये आता आपण बाकीचे मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे, पाव चमचा हळद, एक चमचाभर धणे जिरे पावडर घालून घेते आणि अर्धा चमचा आमचूर पावडर घालून घेते. थोडी आमचूर पावडर घातली की याला मस्त चटपटीत स्वाद येतो. चवीपुरता मीठ घालून घेऊया आणि सगळे मसाले एखाद मिनिट पुन्हा तेलामध्ये परतून घेऊया.
सगळे मसाले तेलामध्ये छान परतून झाले की यामध्ये आपण बारीक केलेला फ्लॉवर आणि मका घालून घेऊया. आता यामध्ये मी एक किसलेलं गाजर घालून घेते, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते आणि या सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये मी ज्या भाज्या घातल्या आहेत त्या व्यतिरिक्त तुम्हाला आवडणाऱ्या दुसऱ्या कुठल्याही भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. आपण जेव्हा मका आणि फ्लॉवर बारीक केलं तेव्हा थोडासा मटारही बारीक करून घेऊ शकता. तर साधारण एखाद मिनिट मी छान परतून घेतलेला आहे. आता गॅसची फ्लेम लो टू मीडियम करते, यावर झाकण ठेवते म्हणजे भाज्या छान वाफवल्या जातील आणि शिजतील. तर साधारण पाच एक मिनिट भाजीला छान वाफ देऊन घेतलेली आहे. भाजी किंचित ओलसर झाली आहे कारण भाज्यांना पाणी सुटतं आणि भाजी छान शिजली आहे. आता यामध्ये आपण एक ते दोन चमचे बेसन घालून घेऊया. असं थोडं बेसन घातलं की सारण छान मिळून येतं, अगदी सुटसुटीत होत नाही, त्यामुळे पराठे लाटायलाही सोपं जातं, शिवाय सारण चवीलाही खूप छान लागतं. आता यावर पुन्हा आपण एखाद मिनिट झाकण ठेवूया म्हणजे भाजीला सुटलेल्या पाण्यामध्ये बेसनही छान शिजेल. तर दोन एक मिनिट पुन्हा याला आपण छान वाफ देऊन घेतलेली आहे. बेसनही आता छान शिजलं असेल. तर मस्त चवीचं भरपूर भाज्या असलेलं हेल्दी असं आपलं पराठ्याचं सारण तयार झालेलं आहे. हे सारण आपण थोडा वेळ गार होऊ देऊया. चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर अशाच हेल्दी पटकन होणाऱ्या रेसिपीजसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअरही करा. पूर्ण सारण होईपर्यंत कणिक अगदी छान मुरली आहे. पुन्हा थोडीशी मळून घेऊया. आता पराठा करण्यासाठी यातला एक गोळा काढून घेते. साधारण पोळीपेक्षा थोडा मोठ्या आकाराचा गोळा मी काढून घेतलेला आहे. आता आपण पराठा लाटायला घेऊया. आपण फुलक्यासाठी जितकी पोळी लाटतो तितकी पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे, म्हणजे साधारण पुरीपेक्षा थोडी मोठ्या आकाराची पोळी इथे मी लाटून घेते. इतपत ही पोळी लाटून झाल्यावर यामध्ये आता आपण सारण भरून घेऊया. तर एका वेळेला भरपूर सारण यामध्ये भरू शकतो. तर गच्च भरून दोन चमचे सारण मी यामध्ये भरून घेतलेलं आहे. तर असं भरपूर सारण यामध्ये भरून झाल्यावर चारही बाजूनी अशा घड्या करून याला असा चौकोनी आकार देऊन घेऊया. सुरुवातीला बोटांनीच असं दाबून दाबून थोडं पसरवून घेऊया, म्हणजे सारण अगदी कडेकडेपर्यंत व्यवस्थित पसरतं. आता दोन्ही बाजूनी थोडं थोडं गव्हाचं पीठ लावून चौकोनी आकारातच पराठा लाटून घेऊया. हा पराठा लाटायला सोपा आहे, करायला सोपा आहे, भरपूर सारण आत भरलं जातं, त्यामुळे एका पराठ्यात बरीच भाजी खाल्ली जाते आणि पराठा अगदी पोटभरीचा होतो आणि हेल्दी होतो. पराठा आपल्याला खूप अगदी पातळ लाटायचा नाही आहे, थोडासा जाडसरच ठेवायचा आहे. तर इथे आपला पराठा लाटून झालेला आहे. आता आपण पराठा भाजायला घेऊया. पराठा भाजताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. एका बाजूने थोडा कोवळा भाजला गेला म्हणजे साधारण असे डाग पडले की पराठा उलटवून घ्यायचा.
आता पराठ्याची जी बाजू तव्यावर आहे त्याला थोडेसे लालसर डाग येईपर्यंत पराठा भाजून घ्यायचा. पराठ्याची दुसरीही बाजू लालसर डाग येईपर्यंत भाजून घेऊया. वरच्या बाजूने एक चमचाभर साजूक तूप घालून घेते. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलही घालू शकता. तूप अगदी व्यवस्थित पसरवून घेऊया. आता पराठा पण उलटवून घेऊया. तुपाकडची बाजू तव्यावर गेल्यावर मात्र फ्लेम अगदी लो करायची, नाहीतर मग खालची बाजू करपू शकते. अगदी लो फ्लेमवर पराठा छान खरपूस भाजून घ्यायचा. दुसऱ्या बाजूने थोडंसं एक चमचाभर तूप घालून घेते. व्यवस्थित पसरवून घेऊया आणि दोन्ही बाजूनी मंद गॅसवर पराठा छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊया. येस, एका बाजूनी पराठा मस्त कुरकुरीत भाजला गेलेला आहे. असाच दुसऱ्याही बाजूनी भाजून घेऊया. दुसऱ्याही बाजूनी पराठा मस्त कुरकुरीत भाजला गेलेला आहे. पराठा आता मी काढून घेते. असेच आपण बाकीचेही पराठे करून घेऊया. पराठे अगदी गार झाल्यावरही खूप छान लागतात. आतमध्ये भरपूर सारण भरल्यामुळे पराठे अगदी पोटभरीचे होतात. मुलं बऱ्याचदा भाजी पोळी खायचा कंटाळा करतात. अशा वेळेला असा हा भरगच्च भाजी असलेला पराठा डब्यात द्यायला अगदी मस्त ऑप्शन आहे. पराठ्यासोबत मी इथे आता दही आणि नुकतंच केलेलं आवळ्याचं मस्त चटपटीत लोणचं घेतलेलं आहे. या लोणच्याची रेसिपी दोन दिवसापूर्वी मी अपलोड केली आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. असा हा मस्त हेल्दी पराठा नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटू अशाच मस्त हेल्दी रेसिपीसह. धन्यवाद.